नमस्कार. आपण मागच्या भागात पाहिलं, अल्फा पुन्हा विभाला भेटायला आली आणि तिच्या स्वतःच्या हातून इन्व्हिटेशन कार्ड देऊन आपल्या घरच्या कार्यक्रमात नक्की यायचं अशी ताकीद देऊन गेली. विभाने तो सारा दिवस आपल्या कामातच घालवला. हात जरी कामात व्यस्त असले तरी मन मात्र अल्फाच्या बोलण्यातच अजूनही अडकलं होतं तिचं. तिने खूप आग्रहाने निमंत्रण दिलं होतं. आता जावं की नाही याच द्विधा मनस्थितीत होती विभा. जेव्हा जेव्हा ही मुलगी येते तेव्हा तेव्हा काही ना काही असं करते की नुसती चिं चिंता लागून राहते मनाला. विभाचं आपल्या मनाशी बोलणं चालू होतं. जाऊ दे, नाहीतरी तिच्या घरच्यांना आपण नाही ओळखत, त्यामुळे नको जाऊयात असा विचार तिने केला. स्वतःचं काम आवरून ती निवांत बसली. रात्रीचं जेवण झालं आणि ती पुन्हा बाहेर येऊन झोपाळ्यावरती बसली. काकू पण होत्या तिच्याबरोबर आज. आपण लग्नात काय काय गंमत केली हे त्या विभाला रंगून सांगत होत्या. खूप दिवसांनी त्यांच्या अशा गप्पा चालू होत्या. विभा ऐकत होती, पण कान काकूंकडे आणि डोळे मात्र शेजारच्या बंगल्याकडे होते तिचे. का कोणास ठाऊक, पण ती जेवढं ह्यातून बाहेर पडण्याचा विचार करत होती त्याहूनही जास्त ती त्याच विचारात गुंतत चालली होती. काकू, उद्या आपल्या शेजारच्यांकडे पूजा आहे तेव्हा तुम्ही आणि काका जाऊन याल का? विभा त्या बंगल्याकडे पाहत काकूंना म्हणाली. का, तू नाही जाणार? अगं आम्ही कितीही झालं तरी नोकर माणसं, आमचं जाणं चांगलं नाही वाटणार, तूच जा. काकू विभाला समजावत होत्या. काय काकू, तुम्हाला किती वेळा सांगितलं, तुम्ही नोकर नाही तर माझ्या घरातले आहात. पुन्हा असं नाही बोलायचं, मला नाही आवडणार ते. विभाने बारीक चेहरा केला होता. हो अगं, तो तुझ्या मनाचा मोठेपणा, पण बाहेरच्यांसाठी तर आम्ही जे आहोत ते आहोतच ना. आणि हो, तूच जाऊन ये, तुला तरी कळेल कोण आहेत आपले नवीन शेजारी. इतक्या वर्षांनी आपल्याला शेजार धर्म लाभलाय, मग तो कसा आहे ते नको का कळायला? ह्या निमित्ताने का होईना तुझं तिथे जाणं होईल बाळा. काकू विभाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आणि तसंही ती पोर तुला एवढ्या आग्रहाने सांगून गेली तर तिचं मन नको नाराज करूस, तेव्हा तूच जा, कळलं का? काकू हसल्या. विभाला त्यांचं बोलणं पटलं खरं, पण तिला तिथे जाण्याची उत्सुकता मात्र नव्हती.
तिच्या मनाचा गोंधळ चालूच होता आणि त्याच साऱ्या विचारात ती कधी झोपी गेली हे तिलाच कळलं नाही. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला जायला निघाली. गाडी बाहेर काढताना तिचे लक्ष पुन्हा नकळत का होईना त्या बंगल्याकडे गेलं. खूप सुंदर सजावट केली होती बाहेरून, अगदी तिला आवडणाऱ्या फुलांची. तिचं मन अगदी प्रसन्न झालं सकाळी सकाळी. तिला पांढरे आणि गुलाबी रंगाची फुलं फार आवडायची आणि नेमकी ह्याच रंगाची फुलं लावून लावली होती सजावटीसाठी. माणसांची ये-जा चालू होती तिथे. विभा थोडा वेळ थांबली. काकांनी गेट उघडलं आणि ती आपल्या कामाला निघून गेली. तिचं लक्ष आज कामात लागत नव्हतं. तिने सानवीला फोन केला आणि काल घडलेला सारा प्रकार सांगितला. अगं मग जा की, उलट तुझ्या मनातली शंका निघून जाईल आणि सगळं कसं क्लिअर होईल. आणि काय माहीत तुमच्यात चांगले संबंध पण येतील. सानूने विभाला उपदेशाचा डोस दिला. आणि हो, चांगली तयार होऊन जा बरं का, असं तिला चिडवत तिने फोन ठेवला. विभाने काकूंच्या बोलण्यावर आणि आता सानू पण तेच बोलते ह्यावर दिवसभर विचार केला आणि ती शेवटी पूजेला जायचं ह्या विचारांवरती येऊन थांबली. इकडे अल्फाच्या घरी जोरात तयारी चालू होती. शेवटी खरं तर खूप वर्षांनी त्यांच्या घरात असा शुभकार्याचा योग आला होता आणि त्याहूनही त्या कुटुंबाला कोणाच्या तरी येण्याची फार उत्सुकता होती. विभा संध्याकाळी घरी येताना बुके घेऊन आली आणि तिने स्वतःच्या हाताने तयार केलेली एक वॉल पेंटिंग आपल्या हाताने छान पॅक करून ठेवली. रात्री रोषणाईमुळे तो बंगला एखाद्या नववधूसारखा दिसत होता. विभा स्वतःच्या घरातून त्याचं निरीक्षण करत होती, पण तिला तिथे जायला मात्र थोडी भीतीच वाटत होती. ती तयार झाली. खूप सुंदर दिसत होती. तसंही कामानिमित्त सतत बाहेर जाणं येणं, वेगवेगळ्या लोकांचं भेटणं, त्यामुळे ती नेहमी स्वतःला छान ठेवायची. तिने आज काळ्या रंगाची साडी घातली होती. केस असे छान मोकळे सोडले होते. तिच्यात स्वतःबद्दल आत्मविश्वास खूप होता आणि तोच तिच्या सुंदरतेचं कारणही होता. ती तयार होऊन खाली आली. काकू तिच्याकडे पाहतच राहिल्या. त्यांनी तिच्या तोंडावरून हात फिरवला. काकू, तुम्ही चला ना माझ्याबरोबर, आपण पटकन जाऊन येऊ, विभा काकूला म्हणाले. तसं त्यांनी स्पष्ट नकारच दिला. आता विभाला एकटीलाच जाणं भाग होतं.
नाही गेले तर अल्फा नाराज होईल म्हणून ती जाणार होती. तिने एका हातात बुके आणि गिफ्ट घेतलं आणि दुसऱ्या हाताने ती साडी सावरत निघाली. स्वतःच्या बंगल्याचा गेट ओलांडून ती त्या बंगल्याच्या गेटजवळ आली. का कोणास ठाऊक, पण तिच्या मना मनात धडधड चालू झाली. एक अनामिक हुरहुर तिला लागली लागली. अचानक एवढ्या मोठ्या मोठ्या डील करणारी विभा आज घाबरून गेली होती. तरी ती तशीच आत गेली. हॉलमध्ये जात तिने पाहिलं, सगळं काही तिच्याच आवडीचं आवडीचे रंगांनी सजवलेलं होतं होतं अगदी बंगल्यांच्या भिंतीसुद्धा. क्षणभर ती तिथेच थांबली. कोणीच ओळखीचं नव्हतं. सारे चेहरे अनोळखी वाटत होते, पण सगळे कसे शिस शिस्तीत होते. विभा जरा अजून आत गेली आणि तिची नजर समोरच्या हॉलच्या मोठ्या भिंतीवरती पडली आणि ती स्तब्धच झाली. तिने त्या भिंतीकडे भिंतीवर लावलेल्या पेंटिंग्स पाहिल्या. ओळखीच्या होत्या त्या. हो, ओळखीच्या नाही तर तिच्याच होत्या. तिने स्वतःच्या हाताने बनवलेल्या, अगदी प्रेमाने. आणि त्या कोणाला तरी इतक्या आवडल्या होत्या की ती व्यक्ती त्या घेऊन गेली होती. पण त्या साऱ्या पेंटिंग्स इथे कशा? आणि इतकी वर्ष जपूनही ठेवल्यात. विभाला दरदरून घाम फुटला. तिला काही कळेना की नक्की असं कसं? आणि ती आता कोणाचा तरी शोध घेऊ लागली. तिची नजर प्रत्येक माणसांवरती पडत होती. कावरीबावरी झाली होती ती. आणि अचानक एका व्यक्तीवर तिची नजर येऊन थांबली. जरी तो पाठमोरी असला तरी तिने त्याला ओळखलं होतं. तिचे डोळे पाणावले. ती तशीच मागे सरली आणि परत जायला निघाली. इतक्यात अल्फा तिथे आली. तिने विभाला हाताला धरलं आणि पुन्हा आत घेऊन गेली. आंटी, तुम्ही आलात, मला फार आनंद झाला. चला, मी तुम्हाला माझ्या कुटुंबाची ओळख करून देते. असं म्हणत ती विभाला त्याच व्यक्तीकडे घेऊन गेली ज्याला पाहून विभा माघारी फिरली होती. विभाचे तर आता हातपायही थरथर करू लागले. हृदयाची धडधड तर वाढलीच होती, त्यात डोळ्यातही पाणी होतं. खरं तर अल्फाने हे हे जाणले होते की विभा खूप अस्वस्थ झाली आहे, पण त्याच्यासाठी तिने एवढा खटाटोप केला होता आणि ते नाही झाले तर मग सगळी मेहनत तिची वाया जाणार होती.
तिने हे खूप कष्टाने जुळवून आणले होते आणि तिच्या प्रयत्नांना आता यश आलं होतं, म्हणून अल्फा मनातून फार आनंदी होती. ती विभाला घेऊन त्या व्यक्तीच्या अगदी जवळ गेली. तो अजूनही पाठमोरी होता. तिने त्याला आवाज दिला, बाबा. हे शब्द ऐकताच विभाचं अवसान गेलं. ती खाली मान घालून अस्व गाळत राहिली. त्या व्यक्तीने त्या दोघींकडे पाहिलं. विभाने आपले अश्रू पुसले. बाबा, ही विभावरी आंटी, अल्फाने ओळख करून दिली. विभा अजूनही खालीच नजर घालून उभी होती. खरं तर तिला त्याच्याकडे पाहायची हिंमत नव्हती. हॅलो विभा. तोच आवाज, तोच. क्षणभर सारं जग थांबलंय असं विभाला वाटलं. तिने चटकन त्याच्याकडे पाहिलं. तोच होता. इतक्या वर्षांनी त्याने तिला विभा म्हटलं होतं. अमन. विभाच्या हातातलं गिफ्ट आणि बुके खाली पडलं हे तिलाच कळलं नाही. तिने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. तो मात्र तसाच उभा होता, हात पुढे करून. त्याच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. अजूनही तसाच होता. अगदी कोणालाही न उलगडणार न उलगडणारं कोडं. अगदी फिट आणि फाईन. विभाला मात्र सारं काही फिरतंय असं वाटू लागलं. तिला घाम फुटला. अचानक दम लागू लागला. तशी ती तिथून घाईघाई बाहेर पडली. एक एक पाऊल ती कसंबसं टाकत होती. अल्फा तिच्या मागे धावत होती. आंटी आंटी म्हणून आवाज देत होती, पण विभाला मात्र काहीच ऐकू येत नव्हतं. ती कशीबशी घरात आली आणि सरळ आपल्या रूममध्ये गेली. तिला असं आलेलं पाहून काका काकू घाबरले. ते तिच्या मागे धावले. अल्फा पण भरभर वर आली. विभा आपल्या बेडरूमच्या एका कोपऱ्यात बसून जोरजोरात रडत होती आणि त्यामुळे तिला तिचा श्वासही कोंडल्यासारखा झाला होता. तिला घाम फुटला होता. काकू तिला सावरण्याचा प्रयत्न करत होत्या, पण तिला खूप मोठा धक्का बसल्याने ती अचानक बेशुद्ध झाली. अल्फा हे सगळं पाहून घाबरली आणि पुन्हा आपल्या घरी गेली आणि आणि त्याला सारा प्रकार सांगितला. ते ऐकून तोही घाबरलाच. आता नक्की काय होईल विभाच्या आयुष्यात पुढे? आणि मुख्य म्हणजे एवढ्या वर्षांनी अमन अशा रीत्या तिच्यासमोर कसा आला? एवढी वर्ष तो होता तरी कुठे? आणि अल्फा त्याला बाबा का म्हणाली? हे सारे प्रश्न आपण सोडवणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.